पुंडलिका खडे शिडाच्या होड्यांची थरारक शर्यत स्पर्धेत हिरकणी धन्या मल्हार विजयी अलिबाग तालुक्यातील आग्राव येथील कुंडलिका खडीत आज शेडाच्या होड्यांची परंपरागत शर्यत मोठ्या उत्साहात पार पडली या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या होत्या शिड्याच्या होड्या जरी आधुनिकतेमुळे कालवाही होत असल्या तरी इथल्या कोळी समाजानं गेल्या शंभर वर्षापासून ही परंपरा जपली आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या शर्यतीचं आयोजन करण्यात येतं यावेळी कुंडलिका खडीत स्पर्धेचा थरार पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती अलिबाग तालुक्यातील आग्राव आणि अष्टकार येथील कोळी बांधव या शर्यतीत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले स्पर्धेत हिरकणी धन्या मल्हार या शेडाच्या होडीनं पहिला क्रमांक मिळवला होड्यांच्या क्रिकेट व कबड्डी यासारख्या खेळांप्रमाणे प्रतिष्ठा मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं आयोजकांनी सांगितलं समाजाच्या संस्कृतीला नवीन ओळख मिळते पुढील वर्षी परंपरा कायम ठेवण्याचा निर्धार स्थानिकांनी व्यक्त केलाय कित्येक वर्ष आम्ही या स्पर्धा जी आहे अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो इथं आम्ही प्रत्येकाच्या पोटी आहेत होळी समाजाने हा ह्या वर्ध्या आयोजित केलेल्या आहेत पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली महिला पुरुष असे सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद के या स्पर्धेच्या होडीच्या असतात खात असतात आणि हा स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोकं नाही तर मा महाराष्ट्रातील बाहेरची लोकंसुद्धा ह्या बोलींच्या स्पर्धांना बघायला येतात त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्राव कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली आहे मला वाटतं बरेचसे मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची ही परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमनाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे माहेर काय आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्राम कोल्हाड्यातनं आपला कार्यालयाला ला जाते इतिहनाच्या मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघायतल्या की एक पुळी समाजाचं कसं एक म्हणून आराध्य समजायला फिशरमणी कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराला घालण्यासाठी येतात असा एक विषय आहे आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्या मल्ला मारून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या मल्ला हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा ही ये ये हो ही आमची सर्वांच्या होती आमच्या वतीने सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो चार वर्षापासूनच्या आधीची परंपरा आहे आणि इथे या ज्या शेडाच्या मोठी ज्या स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी पाहिजे त्याच्यामध्ये लिख स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घर दार उघडत ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जशी गेली तसं तसं याचं महत्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला उद्देश दिलं पाहिजे की जेणेकरून त्याचपासल्या मोठ्या होतील शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला पण पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोठींशी संबंध आहे एम एम सुद्धा जाना मोटा प्रमाणा मदद के लिए पाजे चांगले सेलिब्रिटीज़ आज स्पर्धे आए पाजे और चांगल स्पर्धा घड़ा पाजे अ क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे हैं? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से हमारी कंपनी जो है डिजाइन ब्यूरो उसमें इंटीरियर डिजाइनिंग रिनोवेशन और आर्किटेक्चरल डिजाइन लैंडस्केपिंग एंड रिनोवेशन फर्नीचर्स ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं और पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशन बोल सकते हैं बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है सो so, क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए uh, दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं बिकॉज ऑफ देयर कॉन्फिडेंस विथ अस कि वो हमारे ऊपर रिलाय करते हैं हम लोग अमित पहले से ही जानते थे तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया उन्हीं को जगह दिखाई उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा जो भी उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए सिलेक्शन के लिए आए वो जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज़्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है कई बार ये सारा मिस आउट हो जाता है हम अपने डिजाइन्स उन पर लाते हैं वो नहीं होना चाहिए उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स टू आप ड्रीम देख रहे हो हम उनको फुलफिल करेंगे वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है